शरीराच्या अवयवातील बोट या शरीराच्या अवयवावरती आधारित असलेले वाक्प्रचार आपण पाहणार आहोत. बोट आहेत का आपल्याला? ही बोट आहेत आपली, याच्यावरती आधारित वाक्प्रचार पाहूया. चला, बोट मोडणे पहिला आहे वाक्प्रचार.
बोट मोडणे.
बोट मोडणे म्हणजे पश्चाताप करणे. पश्चाताप करणे म्हणजे खंत व्यक्त होते किंवा असं त्या गोष्टीबद्दल वाईट वाटतं.
करणे.
परीक्षा जवळ आली तरी अभ्यास झाला नाही, मग कृष्णानं बोट मोडून काय उपयोग आहे? काय उपयोग आहे नंतर पश्चाताप करून? आहे का काय उपयोग? वेळ निघून गेली आता, परीक्षा आता उद्या आली तरी अभ्यास पूर्ण नाही, तो बसलाय आपलं बोट मोडत, आता काय उपयोग?
नाही.
आई म्हणणार अरे अभ्यास केला नाहीस, आता काय बोट मोडतोयस तवा. पश्चाताप करून काय उपयोग आहे? वाईट वाटणे, खंत वाटणे. दुसऱ्या एखाद्या व्यक्तीबद्दल चांगलं झालं तर आपल्याला असं वाईट वाटतं, मनात येतं की अरे अरे त्याचं चांगलं झालं, आपलं बिघडलं जरा काम, मग आपण त्याच्या विरुद्ध बोट मोडतो.
वाईट.
बोट मोडणे म्हणजे दुसऱ्याबद्दल वाईट वाटणे. काही वेळा असा अर्थ होतो की खंत, स्वतःच्या मनाला खंत वाटणे, त्याच्यामध्ये पश्चाताप करणे,
आपल्याला बघू वाटत नाही,
बघू वाटत नाही, बरोबर आहे. बोटभर जागा नसणे. बोटभर
जागा नसणे.
म्हणजे खूप गर्दी असणे. एखाद्या वेळी बघा यात्रेला जातो, जत्रेला जातो, इतकी दुकानं, स्टॉल आणि गर्दी असते की आपल्याला बसायला पण जागा मिळत नाही, कुठं फिरायला जागा नसते.
नाही.
मग आपण म्हणतोय यात्रा इतकी गच्च भरली, बोटभर पण जागा नाही, है की नाही? बोटभर जागा नाही म्हणजे अजिबात जागा ठेवली नाही माणसांनी, इतकी गर्दी झालेली आहे. कधी कधी या लग्नामध्ये कसं असतं, गर्दी खूप होते, सर्कस बघायला जातो तिथं खूप गर्दी होती, बोटभर जागा नसणे, थोडीशी सुद्धा जागा नसणे.
नसणे.
बघा, बोटभर मांस नसणे. बोटभर
मांस नसणे.
मांस नसणे. मांस म्हणजे शरीराच्या वरती हाडावर मांस असतं आपल्या, असतं का? पण बोटभर पण मांस नाही म्हणजे कृश, अशक्त, ज्याच्या शरीरामध्ये असं गुबगुबीत नाही, एकदम बारीक बारीक वाळतो, त्याला म्हणायचं आजारामुळं त्याच्या शरीरावर बोटभर सुद्धा मांस राहिलं नाही.
वाईट.
बोटभर थोडस, बोटाचा अर्थ काय होतो?
थोडस.
थोडं सुद्धा मांस राहिलं नाही.
नाही.
बोटावर मोजण्यासारखे. बोटावर म्हणजे काय?
मोजण्यासारखे.
बोटावर मोजण्यासारखे म्हणजे इतकी कमी संख्या, खूप मर्यादित संख्या. आपण म्हणतो त्या कार्यक्रमाला ना, कालच्या व्याख्यानाला बोटावर मोजण्याएवढी सुद्धा माणसं नव्हती, म्हणजे खूप कमी माणसं आली होती. व्याख्यान वगैरे असलं की माणसं, आजकाल लोकांना युट्यूब, मोबाईल ह्याच्यामुळे कुठेही जाऊ वाटत नाही, तेच बघावं वाटतं, जागेवर सगळं मिळते त्यामुळे, नाही नाही. मग व्याख्यानांना गर्दी नसते, कुणाला कुणाचं ऐकू वाटत नाही आजच्या सध्याच्या घडीला. मग व्याख्यानाच्या ठिकाणी आपण काय करतो, जायचं टाळतो, तिथे लोकांची संख्या खूप कमी असते.
मागून बोलवून बोलवून माणसं आणतात आणि मग व्याख्यान, आहे की नाही? मग अशा ठिकाणी आपण म्हणू शकतो की बोटावर मोजण्याएवढी सुद्धा माणसं त्या ठिकाणी नव्हती. पुढचं बघूया, बोटावर नाचवणे. बोटावर
नाचवणे.
बोटावर नाचवणे, खरंच बोटावर नाचवतात का? खरंच बोटावर नाचवतात का?
नाही.
नाचवतात नाही. बोटावर नाचवणे म्हणजे आपल्या स्वतःच्या ताब्यात ठेवणे किंवा त्याच्या पद्धतीनं त्याच्या इच्छेनं वागायला लावणे. दुसऱ्या एखादी व्यक्ती असते, आपण म्हणतो हा साधारणपणे नवरा बायको असतात, त्यांची बायको ना नवऱ्याला बोटावर नाचवती,
काम लावती.
काम लावती, त्याचं ऐकावं लागतंय, ती सारखं नवऱ्याला
राजा चिडचिड करते.
नाही नाही ताब्यात ठेवती, ताब्यात.
राजा राजा बनती.
हा राजा म्हणती, घराचा राजा म्हणती, डॉन म्हणती.
डॉन. डॉन.
हा म्हणजे ती बायको जी आहे ती नवऱ्याला ताब्यात ठेवती. माझं सांग, मी सांगितलं ऐकायला लागतं.
नवऱ्याचं ऐकायचं सोडून नवऱ्याला तिचं ऐकायला लावते.
हा त्यावेळी आपण म्हणतो की बोटावर नाचवणे, इच्छेनुसार वागायला लावणे, ती नेहमी आपल्या नवऱ्याला बोटावर नाचवते असं म्हणतात, आहे की नाही? पुढे बघूया, बोट दाखवणे, दोष दाखवणे, दोन अर्थ आहेत बरं का.
दोष. दोष दाखवणे.
बोट दाखवणे एक तर वस्तू दाखवणे, दुसरा अर्थ होतो बोट दाखवणे म्हणजे दोष दाखवणे.
दोष
बघूया आधी वस्तू दाखवणे. ए चल रे बोटान दाखव मला, अ कुठे, मॅडम म्हणतात. चला कॅट शब्द कुठे लिहिलेला आहे, बोटान दाखवा. बोटानं दाखवणं म्हणजे दर्श, बोट दाखवणे, वस्तू दाखवणे, किंवा दुसरा पण अर्थ आहे त्याचा काय, बोट दाखवणे म्हणजे दोष दाखवणे. दोष दाखवणे.
दाखवणे.
एखादं काम करत असेल, ते काम करताना सारखं जर आई सांगत असेल की अरे हे असं कर, तसं कर, ही सुधारणा कर, आईला आपण म्हणतो आई सारखं काय का मला बोट दाखवत असते, त्यामुळं माझं चुकतंय ना. बोट दाखवणे म्हणजे कामामध्ये आपल्या काय होतं, चुका किंवा दोष दाखवले जातात.
दोषांचा वर्षाव करणे.
हा स्वतःची चूक जर असेल तर दुसऱ्याकडे बोटे दाखवू नका. म्हणजे काय
म्हणजे आपण चूक केली आणि आपण म्हणतो नाही नाही ह्यांना चूक केली.
केली किंवा दुसऱ्यांचे दोष काढत राहिलो आपण, तर याचा अर्थ असा होतो की आपण इतरांचं काय करतो, इतरांकडे बोट दाखवत बसतो. पुढे बघा, त्यातला दुसरा अर्थ आहे बोट दाखवणे म्हणजे वस्तू दाखवणे. मगाशी सांगितलं तसं मॅडमनी बोट दाखवायला सांगितलं, कॅट ह्या शब्दाकडे बोट दाखवा बरं, बॅट ह्या शब्दाकडं, ट्री कुठे सांगा मला बोटानं, बोटानं सांगा म्हणजे बोट दाखवा म्हणजे त्या ठिकाणी पॉइंट करा, दाखवा. ठीक आहे, चला पुढे बघूया.
बोटांना बोटे लागणे म्हणजे आर्थिक नुकसान किंवा पैसा खर्च होणे. बघा, बोटांना बोटे लागणे म्हणजे एखादा नवीन व्यवसाय चालू केलेला आहे, त्यावेळी आपण म्हणू शकतो की जर माझा व्यवसाय नवीन बसवायचा असेल आपल्याला, तर काही काही वेळा आपल्याला बोटाला बोट लागतातच, जास्त खर्च होतो व्यवसाय नवीन करायचा. एखाद्या नवीन व्यवसायामध्ये तोटा झाला किंवा तो सगळं बस्तान बसेपर्यंत आपल्याला खूप खर्च असतो. मग आपण म्हणतो आता एवढं करायचंय म्हटल्यानंतर काय माझ्या बोटाला बोट लागणारच आहेत, आता थोडासा खर्च होणार किंवा आर्थिक नुकसान होणार आहे. पुढे बघूया, असे अजून एक उदाहरण देता येईल, नवीन व्यवसायामध्ये त्याच्या बोटाला बोट लागली, अशा अर्थाने. बोट ठेवणे, चूक दाखवणे. बोट ठेवणे, आक्षेप सांगणे.
चूक दाखवणे.
उगाच मध्ये मध्ये सारखं सारखं बोट ठेवू नका. मगाशी जसं म्हणणे बोट लावणे जसं आहे त्याच पद्धतीनं बोट ठेवणे. ज्याप्रमाणे मगाशी बोट दाखवणे होतं तसंच बोट ठेवणे, दोन्हीचा अर्थ सेम आहे. चुका दाखवणे, उगाच सारखं सारखं माझ्याकडे बोट दाखवू नकोस म्हणजेच बोटे ठेवू नकोस. पुढं पाची बोटे तुपात असणे, खूप श्रीमंत असणे. पाची बोट
वाचणे.
खूप श्रीमंत असणे. तो जन्मल्यापासूनच त्याची पाची बोट तुपात आहेत म्हणजे काय, तो जन्मल्यापासून श्रीमंत घरात जन्माला आलेला आहे.
श्रीमंत हाय तो.
लॉटरी लागल्यामुळं त्याची पाची बोट सध्या तुपातच आहेत, म्हणजे तो श्रीमंत झालाय आता, भरपूर पैसा आहे, रगड पैसा आहे आपण म्हणतो का नाही, तशा अर्थानं बोट तुपात असणे असा अर्थ होतो. पुढे आणखी बघूया, बोट धरणे. बोट म्हणजे काय, बोट धरणे म्हणजे मार्गदर्शन करणे.
धरणे.
बोट धरणे दोन अर्थानं. आई वडील बाहेर चाललेले आहेत, समजा आजी आपली बाहेर चाललेली आहे, रस्ता ओलांडायचा आहे, तर काय करणार, आजीचा आपण बोट धरणार. आपण म्हणलं की आजीला बोट धरूनच मी नेलंय तिकडं पलीकडं, म्हणजेच गायडन्स करणे किंवा तिला न्यायला मदत करणे. आणि दुसरा अर्थ काय होतो, बोट धरणे म्हणजे मार्गदर्शन करणे. गुरुजींच्या ताब्यात आहे, आता गुरुजींनी लहानपणापासून तिचं बोट धरलंय,
मार्गदर्शन केले त्याला वाचायला शिकवले.
त्याला शिकवलंय, त्याला मार्गदर्शन केलंय, त्याला मोठं केलेलं आहे. बोट धरणे. अशा पद्धतीनं आपण बोट या शरीराच्या अवयवावरती असलेले, आधारित असलेले असे वाक्प्रचार आज आपण पाहिलेले आहे.